कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला.
पुरता ही योजना जी आहे ती समोर.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली आहे.
क्लासले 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 नावाचा एक क्लासले नावाचा एक निलंबित अधिकारी आहे, तो रोज उठून वेळोवेळी गंभीर आरोप करताना पाहायला मिळतोय.
नमो शेतकरी योजनांचा लाभ घेणाऱ्या.
तर असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय? हा, मग निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
नाही नाही अंबादास दानवेंचं यामध्ये असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड जेलमधनं फोन करतायत आणि धमक्या येत आहेत.
शेतकऱ्यांच्या संदर्भातला.
मी असं कोण म्हणतं?
असे तीन लोक त्यांना अंबादास दानवे असं म्हणजे मला तीन लोक येऊन.
मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले मुख्य स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू. आणि मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला, तिथं मी लाडक्या बहिणींना, माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो, तर बहुतेकांनी ई के वाय सी केलेली आहे. कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाउंटला जावा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये आपण द्यायचो, पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली, काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याकरता ई के वाय सी सुरू केली. आपणच नाही, देशात सगळीकडे सुरू झालेली आहे. अशामुळं बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे.